स्वतःचा संयम बाजूला सारत रणजितसिंह मोहिते पाटील यांनी अखेर भाजपात प्रवेश केला. एकूणच माढ्याच्या तिढ्यानं राष्ट्रवादीचा जिल्ह्यातील कणाच मोडला गेला. घड्याळाचे काटे खोलात रुतताना दिसतायत.
बुडत्याचे पाय खोलात अशीच काहीशी गत जिल्ह्यात राष्ट्रवादीची झाली आहे. माढ्याचा तिढा कायम राहिल्यानं पक्षानं सिंह गमावला. आता गडाचीही खात्री कुणी देऊ शकत नाहीये. पवारांचं राजकारण पवारांवरच उलटलेलं आहे. मोहिते पाटलांच्या संयमाची परीक्षा घेणाऱ्या राष्ट्रवादीला रणजित सिंहांनी आता करूनच दाखवलं असं म्हणता येईल. लोकसभेसाठी धाकट्या सिंहांची उमेदवारीही फिक्स असून राष्ट्रवादीशी दोन हात करायला आता मोहिते पाटील मोकळे झालेत. माढ्याचा तिढा अकलूजकरांनीच सोडवत थेट शरद पवारांनाच आव्हान दिलंय. जिल्ह्यात राष्ट्रवादी विजयदादांच्या नेतृत्वाखाली एकसंध होती. त्यांचा शब्द हा प्रमाण मानला जायचा. बाकी नेते मंडळीही आपल्या कर्तृत्वानं दबदबा निर्माण करून होती. मोहिते पाटील घराण्याचं वर्चस्व इतर नेत्यांच्या दृष्टीनं अस्वस्थता वाढवणारं होतं, तर या मंडळींच्या अपेक्षाही वाढलेल्या होत्या. गट तट यातून निर्माण झाले तरी दादा हे दादाच राहिले. त्यांची घोडदौड चालूच राहिली. उपमुख्यमंत्री पदापर्यंत वाटचाल राहिली. इकडे आणखीन एक दादा आपलं पॉवर राखून होते. सत्तेतील दावेदार वारसदार म्हणून विजयसिंहांची इमेज, त्यांची लॉबी चर्चेत राहिल्यानं बारामतीकर दादांना भलताच घोर लागला. इथूनच मोहिते पाटील यांच्या समोरच्या अडचणी वाढू लागल्या. बारामतीकर दादांच्या नावानं अकलूजकरांना आव्हान देण्याचे प्रकार इथूनच वाढीस लागले. परिस्थिती ओळखून अकलूजकरांनी संयमच बाळगला. जे जे होईल ते ते पाहावं असाच एकूण अंदाज राहिला. अगदी खासदारकीही नाहीच म्हटल्यानंतर मोहिते पाटील गट अस्वस्थ होता. दोन हजार चौदाला कसाबसा दिलासा मिळाला, मात्र दोन हजार एकोणीसला कुठंतरी राजकीय अस्तित्वालाच बाधा पोचते म्हटल्यानंतर अस्वस्थतेच्या जागी बंडाचा पवित्रा उभारला गेला. माढा पवारांना पाडा इथपर्यंत जनभावना, समर्थकांची भावना पोहोचली. बदलत्या वातावरणाचा अंदाज घेऊन पवारांनी माढा सोडलं, मात्र त्यामुळं मोहिते पाटील यांना काही दिलासा मिळालाच नाही. माढा नक्की होतच नाही म्हटल्यानंतर धाकट्या सिंहांचा संयम सुटला आणि सरळ सरळ भाजपाचा मार्ग त्यांनी धरला. याला सहमती दर्शवणारे विजयदादा यांची भूमिकाही आता स्पष्ट होते.
झालं, रणजित सिंहांनी भाजपाचा मार्ग धरला. दादाही उद्या भाजपाच्या व्यासपीठावर दिसतील. राष्ट्रवादीची एक मोठी ताकद भाजपकडे चालून आली. आधीच जिल्ह्यात गडबाजी दंग राष्ट्रवादीचा हा एका अर्थानं कणाच मोडला गेलेला आहे. जे राजकारण पवारांनी तटस्थपणे पाहणं पसंत केलं, मुकसंमतीच जणू दिली, जिल्ह्याच्या नेत्यांना जिल्ह्यात झुंजवून त्यांची पुढची वाट बंद केली, अशा खेळीचा आज शेवट झालाय. हक्काचा गट राहिलेल्या जिल्ह्यात माढ्यासाठी राष्ट्रवादीला आता उमेदवार अक्षरशः शोधावा लागणार आहे. निवडणुकीचा नाही तर उद्याच्या संघटन शक्तीचा हा सवाल आहे. जिल्ह्याच्या दृष्टीनं राष्ट्रवादीला पडलेलं हे मोठं भगदाड म्हणावं लागेल. तशी राष्ट्रवादीची म्हणवणारी बरीच मंडळी पवार पॉलिटिक्सशी अवगत झालेली आहे. आपलं बस्तान कसं राखायचं असा विचार महत्त्वाचा झालेला आहे. प्रत्येक पाऊल विचारपूर्वकच टाकलं जात असल्यानं यापुढे हा सोलापूर जिल्हा बारामतीकरांच्या कितपत आवाक्यात राहतो हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. रणजित सिंहांनी उचललेलं पाऊल तसंच अकलूजकरांची वाटचाल राष्ट्रवादीच्या मुळावरच उठलेली असणार आहे. त्यामुळं आता अधिकच अडचणीत आलेल्या या पक्षाच्या घड्याळाचे काटे एकूणच खोलात रुतताना दिसतायत. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजपा प्रवेशाचं हे विशेष विश्लेषण केलं होतं वृत्तसंपादक राजेश कुलकर्णी यांनी, तर तंत्रसंकलन होतं राजेश कानडे यांचं.